कामगार हे आपल्या कामात स्वतःला झोकून देतात, त्यामुळे प्रत्येक कामगाराचा सन्मान होणे गरजेचे, खासदार भास्करराव भगरे यांचे प्रतिपादन. भास्कर नाना बनकर प्रतिष्ठानतर्फे एकवीस कामगारांचा कामगार दिनी सन्मान. कामगार हा कोणत्याही ठिकाणी काम करत असताना जीव ओतून काम करत असतो, त्यामुळे त्यांचा सन्मान होणे गरजेचे असते आणि त्यांचा सन्मान भास्कर नाना बनकर प्रतिष्ठानतर्फे होतो ही कौतुकाची बाब असल्याचे प्रतिपादन दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे यांनी केले. पिंपळगाव बसवंत शहरातील एकवीस गुणवंत कामगारांचा एक मे रोजी कामगार दिनी पिंपळगावच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या सभागृहात गौरव करण्यात आला. त्याप्रसंगी खासदार भास्करराव भगरे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपळगाव बसवंत शहराचे माजी सरपंच भास्करराव बनकर हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर खासदार भास्करराव भगरे, माजी सरपंच भास्कर नाना बनकर, पिंपळगाव सोसायटीचे chairman Ramrao Dere, vice chairman Ashish Bagul, Phulchand Pipada, Pimpalgaon toll नाक्याचे व्यवस्थापक आत्माराम नथले, केशव बनकर, कांता भडांगे, सुधाकर मेंगाणे, कोकणगाव सरपंच सुरेखा मोरे, प्रभाकर सायखेडकर, राहुल बनकर, रघुनाथ खोडे, साहेबराव मोरे, कौस्तुभराज तळेकर आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी भास्करराव बनकर म्हणाले की काही यशस्वी होतात मात्र ते प्रामाणिक नसतात, मात्र काही यशस्वी होऊन ते प्रामाणिक सुद्धा असतात. अशाच प्रामाणिक गुणवंत कामगारांची निवड करण्यात आली असून त्यांचा सन्मान भास्कर नाना बनकर प्रतिष्ठानतर्फे करण्यात आला असल्याने एक आत्मिक समाधान लाभले आणि हा सन्मान दरवर्षी केला जाईल असेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मी वृषाली जीवन नागोरे, ग्राम महसूल अधिकारी पिंपळगाव बसवंत. आज एक मे कामगार दिनाच्या दिवशी भास्कर नाना प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित सत्कार समारंभात त्यांनी आज जो माझा सत्कार केलाय त्यांच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. केलेल्या कामाची पावती ही निश्चितच मिळते आपल्याला, त्याच्यामुळे काम करीत राहा, फळाची अपेक्षा करू नका. या गीतेतील भगवद्गीतेतील कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. आपण आपलं काम वेळेत जर पूर्ण केलं तर आणि तरच आपल्याला आता हा जो आम्हाला पुरस्कार मिळाला हा निश्चितच पुढे भविष्यात परत नव्याने काम करण्यासाठी प्रेरणादायी ठरेल. धन्यवाद.
मी एस टी महामंडळात महिला वाहक म्हणून काम करते. माझे नाव सोनाली नरेंद्र शिरसाट. मी गेल्या अकरा वर्षापासून इथं काम करते, पण कोणी आमच्या कामाची दखल घेतली नाही. पण आज भास्कर नाना बनकर यांनी आज आमच्या कामाची जी दखल घेतली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व इथून पुढे मी असंच काम करत राहील एवढी त्यांना शाश्वती देते. त्यांचे मनापासून आभार व धन्यवाद.